नमस्कार मित्रांनो, तर हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की दुष्यंत आपली बॅग काढतो आणि त्या बॅगेतल्या गौतमीच्या काही आठवणी काढतो, गौतमीचा फोटो काढतो. त्याला सगळं मागचं आठवत असतं. दुष्यंत मनात म्हणतो, माझ्या प्रेमाला कोणाची नजर लागली असेल. दुष्यंत ते फोटो बघत राहतो. तर दुसऱ्या दिवशी दुष्यंत कृष्णा यांची हळद असते. हळदीची सगळी तयारी झालेली असते. भक्ती कृष्णाला तयार करत असते. भक्ती म्हणते, कृष्णे, बाळजाबाईने तुझ्या हळदीची किती छान तयारी केली आहे बघ ना. अगं किती छान ही साडी आणि त्याच्यावरचे हे दागिने, सगळंच एकदम भारी आहे. आज तू किती छान दिसतेस ग, गोड दिसतेस. हे सगळे दागिने घालून तू खूप छान दिसशील. आणि तुला कृष्णे माहिती आहे का, अगं लग्नात अठरापेक्षा पण जास्त फक्त गोड पदार्थच आहेत आणि त्यापेक्षा जास्त शंभरहून जास्त बाकीचे पदार्थ आहेत. भारी आहे ना सगळं. सावित्री म्हणते, त्यात काय एवढं मोठं? अगं हे लग्न सुखासुखी त्यांच्या मनासारखं झालं असतं ना तर शंभर काय हजार पदार्थ ठेवले असते त्यांनी. अगं शाही थाट म्हणतात ना ते, तो झाला असता सगळा. हे काय आहे एवढूसं. भक्ती म्हणते, आई अजून तुला किती थाट हवाय ग? अगं मेहंदीच्या कार्यक्रमाचं बघितलंस ना, केवढा मोठा कार्यक्रम केला. अगं अख्ख्या कोल्हापुरामध्ये बातमी पसरली आहे. आता तर हळदीची, आपल्या कृष्णाच्या हळदीची बातमी अख्ख्या महाराष्ट्रात पसरेल. कृष्णे, तुझं एकदम भारी सासर आहे. मला हे सासर बघूनच खूप आनंद झालाय. सावित्री म्हणते, ए आनंदाला जरा आवर घाल, उगीच जास्त उडू नकोस, अजून लग्न व्हायचे झालं नाहीये. भक्ती म्हणते, अगं आई होईल लग्न, असा कितीसा वेळ राहिलाय. आणि आई मला काय वाटतं माहितीये का, तू तुझ्या चेहऱ्यावरती जर असं हसू आणलंस ना तर खूप बरं होईल. सावित्री म्हणते, तू माझ्या चेहऱ्याची काळजी करू नकोस, माझ्या चेहऱ्याचं बरं बघीन मी सगळं. तेवढं तिथे बाळजाबाई येते. बाळजाबाई विचारते, काय झाली का तयारी? सावित्री एकदम गप्प होऊन जाते. सावित्री म्हणते, हो हो होते तयारी, आमची नवरी नटतीये. पण विहीनबाई, अहो तुम्ही कसली भारी तयारी केली लग्नाची, नावं ठेवायला कुठे जागाच ठेवली नाही. जेवणामध्ये तर किती पदार्थ ठेवलेत तुम्ही, शंभर पदार्थ ठेवले आहेत. आम्ही आजपर्यंत तशी पदार्थ कधी बघितले नाही, खाल्ली नाही, नावंसुद्धा ऐकली नाही अशी पदार्थ. खरंच खूप छान लग्न केलं ना तुम्ही, तामझाम खूप भारी केलायत. ते म्हणतात ना भिकारडासाठी सोन्याची लंका, ते तसं झालंय. कृष्णाला समजतं की सावित्री आपल्यालाच टोमणे मारते. बाळजाबाई सोन्याचे दागिने देते आणि भक्तीला म्हणते, भक्ती हिला सोन्याचे दागिने घाल आणि तयार कर. कृष्णा विचारते, हे सगळं काय आहे? बाळजाबाई म्हणते, यामध्ये सगळे घरंदाज दागिने आहेत. आता तू रांगणे पाटलांची सून होणार आहेस, त्यामुळे तुला सोन्याने मढवायलाच पाहिजे. कृष्णा म्हणते, मला या सगळ्याची सवय नाहीये. सावित्री म्हणते, मग सवय करून घे. अगं कृष्णा, एवढ्या मोठ्या वाड्यात जाणार आहे तू, मग काय लंकेची पार्वती म्हणून राहणार आहेस का? नाही ना. अगं घे हे सगळे दागिने घे तू, ते मानाचे असतात, नव्या नवरीने नाही म्हणायचं नसतं, हो की नाही विहीनबाई?
कृष्णा म्हणते, ते काही जरी असलं ना तरी मला हे दागिने नको आहेत बाळजाबाई. कसं आहे ना, माझ्यासारख्या शेतात काम करणाऱ्या मुलीला तुम्ही तुमच्या घरची सून करून घेताय ना, हेच खूप मोठं आहे. आणि तुम्ही तुमचं आडनाव मला देताय, हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट झाली. तुमचं आडनाव माझ्यासाठी खूप मोठा दागिना आहे, आयुष्यभर हा मिरवेन. बाळजाबाई म्हणते, कृष्णे हा सगळा तुझ्या मनाचा मोठेपणा असेल ग, पण या घरची पण काहीतरी रीतभात आहे, त्यामुळे हे दागिने नाकारू नकोस. आमची सून चार चौघामध्ये दागिने घालूनच येणार आणि आमची सून म्हणून ती चार चौघात उठून दिसायला हवी, म्हणून सांगते ते कर, हे दागिने घाल. बाळजाबाई तिथून निघून जाते. सावित्री हापापल्यासारखे सगळे दागिने बघते. भक्ती म्हणते, अगं कृष्णे बघतेस ना किती भारी दागिने आहेत ते. तर इकडे बाळजाबाई बाहेर येते. मीडियावाले तिच्याकडे येतात आणि तिला प्रश्न विचारतात. आज दुष्यंतचे हळद आणि लग्न आहे, तिला कसं वाटतं हे विचारतात. बाळजाबाई तिला काय वाटते ते सांगते. एक मीडियामधली रिपोर्टर विचारते, बाळजाबाई बाहेर अशी चर्चा आहे की तुमच्या राजकीय प्रतिष्ठेसाठी तुम्ही तुमच्या मुलाच्या स्वप्नाचा बळी दिलात, तुम्ही बळजबरीने हे लग्न जुळवलंय असं बोललं जातंय. बाळजाबाई त्या सगळ्यांकडे रागाने बघत असते. तर सावित्री तिथे आलेली असते आणि ते सगळं बघत असते. तर इकडे जयकांत दुष्यंतकडे कुर्ता घेऊन येतो आणि तो म्हणतो, आईने तुझ्यासाठी कुर्ता दिलाय. तेवढ्यात तिथे आढळराव येतो. आढळराव दुष्यंतला कडं देतात आणि म्हणतात, बाळा हे कडं घाल, हे आपल्या घराण्याचं मानाचं कडं आहे. माझ्या बानं माझ्या लग्नाच्या वेळेस मला दिलं होतं आणि आता मी हे तुला देतोय. माझ्यावरचा राग जरा बाजूला ठेव आणि आपल्या घराण्याची परंपरा म्हणून हे कडं आपल्या हातामध्ये घाल. दुष्यंत म्हणतो, आता तुम्ही सांगणार का मला परंपरा जपायची कशी ते? एक वेळेस मी हे कडं घातलं पण असतं, पण आता तुमचा हात लागलाय ना म्हणून मला ते नकोय. परंपरा म्हणे परंपरा, आजवर एक तरी गोष्ट माझ्यासाठी तुम्ही काहीतरी केली आहे का? आणि आता परंपरा निभवायला चाललायत. माझं दुर्दैव म्हणून माझ्या अंगात तुमचं रक्त आहे, पण माझा स्वभाव, माझं मन, माझं वागणं आणि माझं चारित्र्य यातलं काही एक तुमच्यासारखं नाही आहे. मी कधीच तुमच्यासारखा होणार नाही. आढळराव म्हणतात, बरं पुन्हा एकदा तुला सांगतोय, मला पाण्यात पाहण्याच्या बहाण्यात आपल्या घराण्याच्या परंपरेचा अवमान करू नकोस. आढळराव कडं टेबलवर ठेवतात. दुष्यंत जयकांतला म्हणतो, जयकांत तू पण या घराण्याचा आहेस, हे कडं तू घाल. जयकांत मान खाली घालून उभा असतो. तर इकडे रिपोर्टर बाळजाबाईला प्रश्न विचारत असतात. बाळजाबाई म्हणते, अरे बाहेर काय चर्चा चालू आहे याला काही अर्थ नसतो आणि मी माझ्या मुलाचं लग्न करते ना, ही अगदी योग्य गोष्ट करते मी. आणि कसं आहे ना, राजकारण सोडून मी त्या कृष्णाच्या आयुष्याचा उद्धार केलाय. माझ्या मुलाने तिचं आयुष्य सावरलंय, आमच्या घराण्याचं नाव राखलंय आमच्या मुलाने. आणि फक्त आमच्या मुलांच्या भविष्यासाठी या सगळ्याला राजकीय रंग द्यायचा नाही हा. सावित्री इंटरव्ह्यू देण्यासाठी पटकन पुढे येते. सावित्री म्हणते, बाळजाबाई अगदी बरोबर बोलतायत.
मी सावित्री, कृष्णाची मानलेली आई आणि या बाळजाबाईंची विहीणबाई आहे मी. बघा ना, अहो यांनी लग्नाची किती छान तयारी केली आहे, जय्यत तयारी केली आहे. तुम्हाला सांगू का, बाळजाबाई देवी आहेत देवी. आता त्यांनी ठरवलं ना कोणाचं भलं करायचं आहे, उद्धार करायचा आहे, मग तो लोकांना ते बघवलं जात नाही, म्हणून ते असं काही बाई बोलतात. तुम्ही एक काम करा, तुम्ही त्या बातमीसोबत माझा फोटो द्या, म्हणजे लोकांना कळेल ही जी बातमी आहे ती शंभर टक्के खरी आहे म्हणून. माझा फोटो असल्यावरती प्रश्नच नाही. मी इथे इंटरव्ह्यू देते ना, म्हणजे खरं हे बाहेर येणारच. सावित्री फालतूची बडबड करत असते. बाळजाबाई तिला थांबवते. बाळजाबाई म्हणते, अहो मुलाखत माझी आहे, त्यामुळे जरा शांत राहा. बाळजाबाई रिपोर्टर्सला म्हणते, तुम्ही आलायत ना, आता जेवून जायचं, जेवल्याशिवाय जायचं नाही. जा बघा तिथे जेवायलाही ठेवलेलं आहे, जेवून घ्या, नाश्ता घ्या आणि एन्जॉय करा. ते सगळे बाजूला निघून जातात. सावित्री बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई एवढे सगळे पत्रकार आले होते, मला सांगायचं होतं ना हो आधीच, म्हणजे कसं आहे ना, मी चांगली साडी नेसून आले असते. तुम्ही नाही का ती एवढ्या मोठ्या काठाची साडी दिली आहे, ती नेसली असती, खूप छान दिसली असती. बाळजाबाई तिच्याकडे रागाने बघते आणि ती सावित्रीला म्हणते, जास्त पुढे पुढे करायचं नाही, आपल्या लायकीत राहायचं. माझ्या मागे मागे जर मांजरासारखी घुटमळायला आलीस ना तर उचलून फेकून देईल. या लग्नाच्या एकाही कार्यक्रमाला मी तुला उभं राहू देणार नाही हं. आता मला काय बोलायचं हे तर तुला कळलंच असेल. सावित्री बाळजाबाईला बघून घाबरते. तर इकडे दुष्यंत जयकांतला कडं घालायला देतो. आढळराव म्हणतात, दुष्यंता तू आयुष्यभर माझा कितीही रागराग केलास ना तरी माझ्या मनातली तुझ्याबद्दलची माया कधीही हटणार नाही आणि तुला पटेल तेव्हा पटेल. पण हा जो लग्न करण्याचा निर्णय तू घेतलायस ना तो अगदी चांगला निर्णय आहे, योग्य निर्णय आहे. हे लग्न झालं की तुझा फायदाच होणार आहे, तुझ्या आयुष्याची घडी बसणार आहे आणि माझा शब्द लक्षात ठेव, असं म्हणून आढळराव निघून जातात. तर इकडे दुष्यंत जयकांतला म्हणतो, जयकांत माझा त्यांच्यावरती राग आहे, पण आपल्या घराण्याची प्रथाही जपली गेली पाहिजे. तू हे कडं घाल हातामध्ये. जयकांत घाबरतो, त्याला भीती वाटते, आपल्या हातावरती चावल्याची जखम आहे आणि आपण हे कडं घेतलं तर सगळ्यांना दिसेल, आपण हात वर केला तर पितळ उघडं पडेल. जयकांत विचार करत असतो. दुष्यंत म्हणतो, काय रे, मी सांगतो ना तुला घाल म्हणून, कसला विचार करतोयस? कोणाला घाबरायची गरज नाहीये, आणतो हात इथे, मी तुला घालून देतो. दुष्यंत आपला हात मागे करतो. दुष्यंत म्हणतो, अरे बाबा मी नंतर घालतो ना म्हटलंय ना. जयकांत जात असतो. दुष्यंत त्याला थांबवतो. दुष्यंत म्हणतो, जयकांत थोडं बोलायचं होतं. मला माहिती आहे मी माझं करिअर घडवण्यासाठी शहरात गेलो होतो, पण तू आपल्या घरासाठी, आपल्या आईसाठी कायम इथे राहिलास, आपल्या आईला कायम सपोर्ट केलास. मी इथे नसताना आईची काळजी घेतलीस, तिला साथ दिलीस आणि मला खरंच त्याबद्दल खूप छान वाटतं. त्यामुळेच आजपर्यंत मी तुझ्या सगळ्या चुका माफ केल्या, पण आत्ता जी चूक झाली ती चूक नाहीये, खूप मोठा अपराध आहे. अरे त्या दिवशी तू दारू पिऊन पडला होतास आणि हळदीच्या समारंभामध्ये एवढा मोठा तमाशा झाला.
आईची प्रतिष्ठा जपायची म्हणून मी गावाला दिलेला शब्द खाली पडू दिला नाही आणि त्यामुळे मला तुझ्या जागी कृष्णाशी लग्न करावं लागतंय. मी आशा करतो की तुला तुझी चूक कळत असेल, त्यामुळे पुन्हा असं काही होणार नाही याची खबरदारी घे. जयकांत म्हणतो, बाबा तू अगदी खरं बोलतोयस, आता मी कुठल्याही प्रकारची चूक करणार नाही. मी असं पटकन सुधारून दाखवतो. आणि हो, आता तू पण तयार हो, छान तयार हो आणि खाली ये मग. जयकांत दुष्यंतला मिठी मारतो आणि मनात म्हणतो, तुझं लग्न तर मी खराब करणारच आहे. आज काहीही झालं तरी संध्याकाळपर्यंत तुझं लग्न मी मोडूनच राहणार. जयकांत विचार करत असतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की दुष्यंत कृष्णा दोघे हळदीसाठी खाली येतात आणि दोघांनाही हळद लागत असते. जयकांत कृष्णाकडे बघतो आणि मनात म्हणतो, कृष्णा लावून घे हळद, आज तू खूप खुश असशील ना, पण आता लवकरच तुझ्या सगळ्या स्वप्नांची सुखाची राख रांगोळी होणार. कृष्णाचं लक्ष जयकांतकडे जातं आणि जयकांतच्या हाताकडे जातं. जयकांत आपला हात लपवतो. कृष्णाला संशय असतो की जयकांतनेच काही केलंय. कृष्णाच्या मनात काहीतरी चलबिचल चालू आहे हे सगळं दुष्यंत नोटीस करतो.